नमस्कार मंडळी, मी मृणाल Sam and Mau's creation या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आहे गणपतीपुळेमधील दुसरा दिवस. आज आम्ही रत्नागिरीतील काही ठिकाणे एक्सप्लोअर करणार आहोत, तर चला बघूया. हा कुठला समुद्रकिनारा आहे माहीत नाही, पण मला खूप छान वाटलं रस्त्याच्या कडेने असा समुद्रकिनारा, म्हणून मी ह्याचा थोडा छोटासा व्हिडिओ घेतला. आता आपण आपल्या पहिल्या स्पॉटवर पोचलेलो आहोत. हा आहे जयगड किल्ला. गणपतीपुळेपासून 20 किलोमीटर अंतरावर जयगड किल्ला आहे. किल्ला फिरायचं समजत नसेल तर एक किल्ल्याच्या आत मंदिर आहे किंवा तिथे एक काका पण आहेत, त्यांना पण तुम्ही विचारू शकता. मंदिराच्या बाहेरसुद्धा माहिती आणि नकाशा आहे, ती वाचूनसुद्धा तुम्ही गड फिरू शकता. पुढे व्हिडिओमध्ये किल्ल्याची माहिती व नकाशा यांचासुद्धा मी व्हिडिओ घेतलेला आहे, तरी मी तुम्हाला थोडी माहिती सांगते. जयगड किल्ल्याचे एकूण क्षेत्र 12 एकर एवढे आहे. या किल्ल्यामध्ये गणपती मंदिर, हनुमान मंदिर, किल्लेश्वर बाबा समाधी, दारुगोळा कोठार, घोड्याची पागा, विहिरी, राजवाडा अशा प्रकारच्या वास्तू पाहायला मिळतात. जयगड किल्ला हा रत्नागिरी जिल्ह्यातील शास्त्री नदीच्या खाडीकाठावर असलेला एक मजबूत सागरी जलदुर्ग आहे. गडावर आम्ही दोन विहिरी बघितल्या. हे समोर झाड दिसतंय तिथे एक विहीर आहे. किल्ला सुमारे 500 वर्षापूर्वीचा मानला जातो. आदिलशाहीकडून छत्रपती शिवाजी महाराजांनी 1660च्या सुमारास ह्याचा ताबा घेऊन बळकटीकरण केले. नंतर हा किल्ला कान्होजी आंग्रे यांच्या अखत्यारीत होता. येथील उंच कड्यावरून अरबी समुद्रावर लक्ष ठेवता येते. हा सागरी किल्ला खाडीमार्गे होणाऱ्या व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी याचा वापर केला जात असे. अशी आख्यायिका आहे की हा किल्ला बांधताना नरबळी दिला गेला होता. त्यांचे नाव जयबा होते. त्यांच्या नावावरूनच जयगड हे नाव पडले. इथे हे समोर घरासारखं दिसतंय ना, ते मंदिर आहे गणपती आणि हनुमानाचं, आणि त्याच्याबरोबर समोर किल्लेकर बाबा समाधी आहे. व्हिडिओमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे माहिती आणि नकाशा आहे, तो पाहून घ्या.
हे इथे तुम्हाला खाली दिसतंय ना, तो पाण्याचा हौद आहे आणि ही इथे अजून एक दुसरी विहीर आहे. आता तुम्हाला मी गडाचा दुसरा गेट आहे ना तो दाखवते. तो समुद्राला मिळतो. इथून जो दिसतोय ना तो गेट आहे. इथे शिरल्यावर आजूबाजूला दोन खोल्या आहेत. पायऱ्या खूप उंच उंच असल्यामुळे माझा कॅमेरा थोडा हलला आहे. इथे समोर तुम्हाला खूप झाडी दिसते ना, त्याच्या पुढे समुद्र आहे. आता आपण आलेलो आहोत जयगड जवळील नांदिवडे येथील श्री कराटेश्वर मंदिर. मंदिरात जाताना पायऱ्या उतरूनच जावं लागतं. मंदिरात प्रवेश करण्याआधी गंगेत हात पाय धुवून मगच दर्शन घ्यावे असे मंदिराबाहेर लिहिलेले आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला पायऱ्यांनी उतरून खाली गेल्यावर गोमुखातून गंगेचं पाणी वाहतं. तिथे हातपाय धुवून मगच दर्शन घ्यावे. अथांग निळ्या सागराला हजारो वर्षे सोबत देत उभा असलेला 200-250 फूट उंच डोंगर आणि त्या डोंगराच्या माथ्यावर असलेलं शिवालय. जयगडजवळील नांदिवडे येथील हे शिलाहारकालीन शिवमंदिर म्हणजेच कराटेश्वर मंदिर. गणपतीपुळेपासून कराटेश्वर मंदिर 23 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. मंदिराची रचना पारंपरिक कोकणी शैलीमध्ये आहे. मंदिराच्या एका बाजूला घनदाट जंगल आणि दुसऱ्या बाजूला अथांग समुद्र आहे. येथील शांत आणि एकांत वातावरण पर्यटकांना भुरळ घालते. कोकणातील एखाद्या साध्याभोळ्या माणसाचं घर असावं तसं दिसणारं हे छोटंसं कौलारू मंदिर आणि त्याच्या पुढे असलेली रेखीव दीपमाळ. मंदिराच्या पायथ्याशी खडक आणि निळा समुद्र पाहणे हा एक माझ्यासाठी सुखद अनुभव होता. जयगडजवळील चाफेरी गावात असलेले हे जयविनायक मंदिर. गणपतीपुळेपासून जयविनायक मंदिर 13-14 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. जांभ्या दगडाची तटबंदी असलेल्या या मंदिराच्या प्रवेशद्वाराबाहेरील हिरवळीवर कोरलेली ओम आणि स्वस्तिक ही हिंदू धर्माची मंगल प्रतीके लक्ष वेधून घेतात. जांभ्या दगडात बांधलेले जलकुंड, त्यात वेगवेगळ्या प्रकारचे रंगीत मासे व कासवे पाहायला मिळतात.
इथून आत शिरल्यावर मंदिराच्या उजव्या बाजूला खाली चप्पल स्टँड आहे. उद्यानाचे वैशिष्ट्य असे आहे की 27 नक्षत्रांप्रमाणे त्या त्या नक्षत्रांच्या नावाच्या झाडाची यामध्ये लागवड केलेली आहे. समोर दिसतोय त्या गेटमधून आत गेल्यावर मंदिराच्या उजव्या बाजूला 6 फूट उंचीची हनुमानाची मूर्ती आहे आणि दोन्ही बाजूला दीपमाळा आहेत. संध्याकाळी दररोज मंदिरावर आकर्षक रोषणाई करण्यात येते. मी मंदिराच्या आतील आणि मंदिर परिसरातील काही व्हिडिओ काढले आहेत, ते आपण बघून घ्यावे. जिंदाल समूहाने बांधलेले हे मंदिर पारंपरिक कोकणी शैलीतील रेखीव बांधकाम, पितळी गणेशाची मूर्ती आणि शांत परिसरासाठी प्रसिद्ध आहे. रत्नागिरीतील जयविनायक मंदिराच्या बाहेर लागलं डोर्लेकरांचं जहाज आणि त्यात सापडला एवढा मोठा खजिना. रत्नागिरीतील वरवडे गावचे शिल्पकार प्रभाकर डोर्लेकर यांनी जयविनायक मंदिराच्या बाहेर बोटीमध्ये म्युझियम बनवलंय. त्यांचीच कला त्यांनी प्रदर्शनास ठेवली आहे. त्याचा व्हिडिओ लवकरच येईल. या दिवशी आम्ही दुपारचं जेवण आदित्य खानावळमध्ये केलं. हे आदित्य खानावळ गणपतीपुळेपासून 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आम्ही इथे एकूण 3 थाळ्या ऑर्डर केल्या होत्या. चिकन थाळी, पापलेट थाळी आणि सुरमई थाळी. आणि जेवणाची टेस्ट एकदम अप्रतिम होती.
आता आपण आलेलो आहोत प्राचीन कोकण पाहायला. गणपतीपुळेपासून प्राचीन कोकण 1 किलोमीटर अंतरावर आहे. हे पाहण्यासाठी तुम्हाला इथे तिकीट काढावे लागेल. तुम्हाला फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी एक्स्ट्रा चार्ज द्यावे लागतील. प्राचीन कोकण म्युझियमचे टायमिंग आहे सकाळी 8:30 ते 6. जर तुम्हाला कोकणची संस्कृती, जुनी जीवनशैली आणि इतिहास जवळून समजून घ्यायचा असेल तर हे एक उत्तम ठिकाण आहे. या संग्रहालयाची निर्मिती केवळ पर्यटनासाठी नसून आसपासच्या गावातील स्थानिक मुलींना प्रशिक्षण देऊन त्यांना गाईड म्हणून रोजगार उपलब्ध करून देणे हा या मागचा एक हेतू आहे.
करते. Konkan Tourism Development and Research Centre ही आमची संस्था आहे आणि या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन आम्ही इथे काम करत आहोत. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही इथे एक नक्षत्र बाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्मनक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धनसौख्य, आरोग्य प्राप्त होते. बाहेर बोर्ड लावलाय प्रत्येकाच्या जन्मनक्षत्रानुसार. एक्झिट करताना बोर्ड तुम्ही बघू शकता.
हे एक ओपन एअर संग्रहालय असून सुमारे 3 एकरामध्ये पसरलेले आहे.
कविता म्हणून स्वीकारण्यात आले. या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ स्वर्गातील इंद्राची बाग. ती जितकी सुंदर आहे तितकेच आपले कोकणही सुंदर आहे. ढोल आहेत, मातीचे ताशे आहेत. त्यांचा खालील भाग मातीचा बनवलाय. हे ताशे 110 वर्षापूर्वीचे जुने आहेत. कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो. हा वाणी आहे चौल राजापूर दाभोळी या कोकणातील बंदरांना 5000 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. या बंदरांमधूनच भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला. येथून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, शंख शिंपले, तलम कापड इत्यादी वस्तूची निर्यात हा वाणी करीत होता. त्या बदल्यात संपूर्ण जगातून भारतात सोने येत होते. म्हणजे भारताने जे सुवर्णयुग अनुभवले त्याचे प्रवेशद्वार कोकणची प्रमुख बंदरे होती. हा इथे सुतार आहे. शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देण्याचे काम सुतार करीत असे. हा सावंतवाडीचा सुतार आहे.
पूर्वी कोकणी जीवन कसे होते, पूर्वीच्या लोकांचे व्यवसाय कोणते, ते सर्व या संग्रहालयामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. इथे शंखांचे पण संग्रहालय आहे. छोट्या शंखांपासून ते मोठ्या शंखांपर्यंत माहिती सांगितली जाते. ते पाहण्यासाठी तुम्हाला स्वतः यावे लागेल, कारण व्हिडिओ घेण्यासाठी परमिशन नाही आहे. संपूर्ण संग्रहालय फिरून आल्यावर तुम्हाला प्राचीन कोकणचा अनुभव आवडला असेल तर घंटा वाजवून बाहेर पडावे. व्हिडिओमध्ये सुरुवातीला जाताना आणि येताना हा बीच आपण पाहिला. या बीचचं नाव आहे मालगुंड बीच. इथे आम्ही संध्याकाळी सनसेट पाहण्यासाठी गेलो.
गणपतीपुळेपासून मालगुंड बीचचे अंतर 5 ते 6 किलोमीटर एवढे आहे. मालगुंड हे गाव कवी केशवसुत यांचे जन्मस्थान आहे. मालगुंड गावामध्ये कवी केशवसुतांचे स्मारक पाहण्यासारखे आहे. आम्हाला उशीर झाल्याने तिथे जाता आले नाही, पण तुम्ही नक्की भेट द्या. खरं सांगू का, या कोकणातील सर्वच बीचवरील पाणी निळं, सफेद वाळू आणि स्वच्छ व सुंदर इथला परिसर बघून मनाला एक प्रकारची शांती मिळते. इथे थोडेफार वॉटर स्पोर्ट्स पण आहेत. या इथल्या समुद्रांची खासियत आहे इथली सफेद वाळू आणि इथली शांतता. इतकं सुंदर आणि स्वच्छ बीच हे पर्यटकांचं लक्ष वेधून घेणारं या समुद्राचं स्वच्छ आणि निळं पाणी.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.